ही गोविंदराव टेंबे यांची रचना. परंतु गोविंदराव टेंबे यांनी मुख्यतः शास्त्रीय संगीताचा अनमोल खजिना मराठी नाट्यसंगीताच्या माध्यमातून मराठी माणसांसाठी खुला केला. या खजिन्यातील काही रत्न मुळात ती अर्थात कोणत्या तिजोरीतून आणलेली आहेत त्या तिजोऱ्यांच्या नावासकट निदान मानापमान, एकच प्याला अशा एक दोन नाटकांच्या संदर्भात बुवांनी आपल्याला दाखवावी अशी मी त्यांना विनंती करतो. की मूळ चिजा काय होत्या, त्या आणताना काही अडचणी आल्या का, काही ठिकाणी बरोबर आले असतील तंतोतंत, कुठे जमलं नसेल नाट्यसंगीताला ते, याचं थोडंसं मार्गदर्शन आम्हा श्रोत्यांना करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
काय ओरिजिनल चीज आहे?
काही चीजा
एक चीज सांगतो. फुलवन सेज सवारू भूप. आ आ आ फुलवन सेज सवारू रे, फुलवन सेज सवारू सेज सवार फुलवन सेज सवार रे, आरे वारे अनधन मंगल वारे वारे अनधन मंगल फुलवन सेज सवार रे, फुलवन सेज सवार सवारू फुलवन सेज सवार सेज सवार सेज सवार सेज सवारू फुलवन सेज सवार. आनंद भजिलवा मोरा रे मंदरमा, आनंद भजिलवा मोरा रे मंदरमा. आनंद भैलवा मोरा रे मंदरमा आनंद भैलवा मोरा रे मंदरमा आ आ आ आनंद भैलवा मोरा रे मंदरमा मदरमा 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 आनंद भैलवा आनंद भैलवा मोरा रे मदरमा आ आ आ आ आनंद भैलवा मोरा आ आ आ आनंद भैलवा मोरा आ मोरा आ मोरा आ आ आ आनंद भैलवा मोरा रे मंदरमा मदरमा मदरमा आनंद भैलवा मोरा रे मंदरमा शुभ घडी शुभ दिन लगन धरायो ब्याह आयो सदा रंगीले मम दशा फुलवन से जसवा।
फुलवन सेज सवारू फुलवन सेज सवारू रे फुलवन सेज सवारू रे फुलवन सेज सवारू रे फुलवन सेज सवार.
वा वा बुवासाहेब, मजा आला. परंतु एक जरा डिफिकल्टी आहे.
काय?
डिफिकल्टी अशी आहे की मी जेव्हा स्वयंवर नाटकाचं पुस्तक वाचतो आणि सुजन कसा मन चोरी वाचतो, सुजन कसा मन चोरी, तिथे मला नेहमी एक अडचण अशी येते की पुस्तकात असं सुजन कसा करून प्रश्नार्थक चिन्ह दिलेलं आहे.
सुजन कसा मन चोरी,
सुजन कसा, कारण तो चोर आहे, म्हणजे मन चोरत असेल पण चोर आहे, आणि तो जर चोर आहे तर तो सुजन कसा.
सुजन आहे.
आता
कारण मन चोरतो म्हणून सुजन.
हा, तर हे गाताना कसं काय आणता येईल?
नाही, हे कृष्णाच्या दृष्टीने बरोबर आहे हो.
हा, तर बाकीच्यांच्या दृष्टीने काय, तर हे गाताना कितपत आणता येणं शक्य आहे? म्हणजे मूळ चीज फार चांगली वाटली, परंतु हे नाट्यपद त्याच्यावरती जे बेतलं आहे त्याच्यात एक हे जे प्रश्नचिन्ह पडलेलं आहे त्यांनी माझ्या मनासमोर एक प्रश्नचिन्ह निर्माण केलं की सुजन कसा, आता हे कसं गायचं, म्हणजे सुजन कसा हे कसं गायचं, एक थोडीशी जरा झलक दाखवायची.
थोडं सुजन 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 कसा मन चोर, सुजन कसा मन चोरे, सुजन कसा मन चोरे, सुजन कसा मन चोरे, सुजन कसा मन चोरे, चोरे सुजन कसा मन चोरे. इथे काय लयीत आपण जेवढं लयीत दाखवू शकतो, लय दाखवू शकतो. सुजन कसा मन चोरे, कसा सुजन कसा मन चोरे, चोरी सुजन कसा मन चोरे. कसाला तोडलं तर त्या रेफरन्सने यायला पाहिजे आकार, नाही तोडलं तर आकार तसा गेला पाहिजे, वरती गेला पाहिजे. जसं बोलण्यात चढ उतार असतो तसं गाण्यात सुद्धा चढ उतार असतो ना. सुजन कसा मन चोर, सुजन कसा मन चोरी. आता सुजन कसा मन चोरी, सुजन कसा मन चोरी. अगहा चोरी यदुकुलनंदन सुजन कसा मन चोरी, सुजन कसा मन चोरी. सहज नेत्र भिडे सहज मोह पडे, सहज नेत्र भिडे सहज मोह पडे, सहज मोह पडे, सहज नेत्र भिडे सहज मोह पडे, सहजची करी मम हृदय हे वेडे, मिलिन लोचन मार्गे शिरत सुजन कसा मन चोरी, सुजन कसा मन चोरी.
वा वा, भेटलं भेटलं.
चिन्ह भेटलं की नाही?
त्याचा असा विजयराव, चांगल्या डिफिकल्टीज विचारणारे आणि विचारलेल्या डिफिकल्टीजना उत्तरं देणारे हे दिवसेंदिवस दुर्मिळ होत चाललेले.
हा, म्हणून हल्ली मास्तर म्हणतात की शंका शंका असं येत असे, पूर्वी नव्हतं तसं.
हां बस, तसं नाही आहे.
पण या चीजेची एक गंमत सांगतो तुम्हाला.
शंका विचारणारे माणूस चांगला असावा.
हां.